पनवेल महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा निर्धार: आम्ही फक्त पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील रस्त्यांची सफाई करू. M M R D highway रोडवरील साफसफाईसाठी पालिका कर्मचाऱ्यांना आवश्यक सुरक्षा न दिल्यामुळे मागील आठवड्यात दोन दुर्घटनांसह जीवितहानी टळली. या परिस्थितीमुळे कर्मचाऱ्यांनी ठरवले आहे, ते फक्त पनवेल क्षेत्रातील रस्त्यांची सफाई करतील. तसेच सर्व साफसफाई कामगारांच्या, ज्यात कंत्राटी कामगार किंवा पनवेल महानगरपालिका कर्मचारी असो, या दोघांच्याही वतीने मागणीसाठी लवकरच महानगरपालिका अधिकारी माननीय सभागृह नेते श्री परेश शेठ ठाकूर यांना भेटून निवेदन देण्यात येणार आहे. यावेळी माननीय नगरसेवक श्री विजय चिपळेकर, समाजसेवक प्रदीप भगत, भाऊ भगत, रवी गोवारी, सुनील गोवारी, जय डिगोळे आणि सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A C L S Times, R P S Star News, पत्रकार कुंदा भोपी.
मंडेला भेटून या प्रश्नावर आपण चर्चा करून याच्यावर आपण मार्ग काढू आणि याच्या व्यतिरिक्त आज आमचे सभागृह नेते असतील त्यांना सुद्धा भेटून आम्ही याच्यावर चर्चा करून जो कामगारांची इच्छा आहे, जी न्याय हवा आहे, तो न्याय देण्याचा पुरेपूर आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही प्रयत्न करू.
सर्व कामगार हे परमनंट आहेत की कॉन्ट्रॅक्टर आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत?
काही कंत्राटी आहेत, काही परमनंट आहेत. विषय माणुसकीचा आहे हा. कंत्राटी किंवा परमनंटचा आहे. जीव हा कंत्राटी असेल त्याचा पण जाणार आहे आणि जो परमनंट आहे त्याचाही जाणार आहे. न्याय हा माणसाला भेटला पाहिजे, कंत्राटी किंवा परमनंट याला नाही आहे. कारण जीव गेल्यानंतर एका माणसामागे चार माणसं पकडली तर एका परिवाराचा नुकसान होतं. याची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न आमचा माफक प्रश्न हा प्रशासनाला असणार.